दर्शन घेतलं आशीर्वाद घेतला खंपाली माती रायगडाची माथ्याला लावली आणि आशीर्वाद छत्रपतींच्या आज महाराष्ट्रातील मराठा समाजाला महत्त्वाचं सांगायचं आणि सरकारला सुद्धा विशेष करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि सरकारला राज्य मंत्रिमंडळाला माझी विनंती की आपण जो काल सगळ्या सोयऱ्यांचा परवा अध्यादेश राजपत्रित आधी सुटना काही त्याची तातडीने अंमलबजावणी करायला आपण पाहिजे कारण प्रमाणपत्र वाटप सुरू व्हायला पाहिजे ते झाले नाही जरी आपण हरकती मागितल्या असल्या तरी हरकतीपर्यंत त्याला तुम्ही अंमलबजावणीचा तातडीचा दर्जा देणं आवश्यक आहे त्यानंतर त्या सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याचं त्या पंधरा दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन ताज्यात रुपये करावं जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी ना। सुरू नाही केली तर दहा फेब्रुवारीला अंतर्वादी इथं मी त्याची अंमलबजावणी पाहावी म्हणून कठोर आम आमरण सुरू करण्याचा आज निर्णय घेतला आहे सगळ्यांना विचारून तो निर्णय घेतला पुन्हा सरकारने म्हणायचा नाही की हे काय झालं कारण आम्ही सरकारला वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या सोऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत आपली समिती कामही करत नाही समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाही आहे आत्ताची परिस्थिती ही समिती काम करत नाही आहे नाविला जास्त तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाची आपण अंमलबाजावणी ताकदी करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण म्हणून आजच आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे <laughs> की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा नसता त्याचे त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायमस्वरूप स्वरूपीचा असावा यासाठी अमरण उपोषणाची आज आपण सोळा तारखेला अंमलबजावणीचा वेळ असला म्हणणं मांडण्याचा तरीही त्या केसेस अमरण उपोषणा मला दहा तारखेचा करणं गरजेचं आहे एकाचं स्टेटमेंट त्याचं वेगळं एकाच एकाचं दुसऱ्या आहे <laughs> आम्हाला त्याच्यातून आता पारदर्शक पाहिजे नेमकं तुमचे याच्याबद्दल म्हणणं मर्यादा सांगितली होती का की या काळापर्यंत हे मागे घेतले जातील काय त्यांनी काय सांगितलं होतं ते त्यांनी सांगितलं होतं चार दिवसात माग घेऊ त्याला झाले साडेतीन म्हणजे बावीस दिवसाचा एक दिवस आहे त्यांच्या म्हणून हे दहा तारखेचं आमचं उपोषण आमच्या समाजाच्या फायद्याचं आहे येणाऱ्या अधिवेशनात कायदा पारित करण्यासाठी आणि केस सुद्धा मागे घेण्यासाठी हैदराबादचे गॅजेट सुद्धा लागू झाले पाहिजेत यासाठी नुसता हो हो आणि ते हो हो जमणार नाही आता आमचा खरा फायदा या कायद्यात झालेला आहे एवढं एकच काम पक्क झालेलं आहे ते काही कामे येणार आहेत मराठीसाठी तुमचा प्रश्न योग्य आहे पण मी तरी पण हो। प्रश्न mm. आहे प्रश्न अधिवेशन आहे अधिवेशनाच्या पूर्वी हा सगळा रिपोर्ट अहवाल या सिद्धी समितीचा जाणार आहे हे मान्य आहे ना हे तुमची चर्चा झाली ना तर तो मराठा हा म्हणजे हा मागास आहे हे सिद्ध होईल का असं वाटतंय का काही जाणीवपूर्वक केलं जात नाही होईल का नाही ते आज सांगता येणार नाही कारण आयोग सुरू आहे त्याचा सर्वे सुरू आहे आपण आत्ताच त्या विषयातून बोललेलं बरं परंतु त्यांनी लवकर द्यावा एवढंच आपलं म्हणणं आहे त्याबद्दलच फक्त आपण बोललो लवकर द्यावा म्हणून बाकीचं स्टेटमेंट आपण करू नये कारण सर्वे सुरू आहे म्हणून मी करणार नाही परंतु आमच्याबद्दल या अधिवेशनात तरी त्यांनी घ्यावं मागच्या अधिवेशनात घेतलं नव्हतं नागपूर म्हणून आम्ही आधीच येत की हे जो सगळ्या स्वारांचा कायदा बनवला आहे याचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला आधी विशेष अधिवेशन बोलून जो प्रस्ताव दिला मागून घ्यावा लागणार आहे तिथे तिन्ही कायदे मंडळात तुम्हाला तो मंजुरीसाठी पाठवावं लागणार आहे तर त्याची अंमलबजावणी लवकर होईल आणि जर असेल का फेड जर पाच पाच तीन मिनिट फेडत राहिले तर आमच्या पोरांचा वाटोळा आम्हाला होऊ द्यायचं नाही आणि गाठील नाही एक म्हणून दहा तारखेपासून आमोर अनुपस्थित करू तुम्ही तातडीनं त्याची अंमलबजावणी करावी सावध म्हणून आणि दोन स्टेटमेंट साठी पाटील मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्यामध्ये शपथ घेतली की मराठा समाजाला मी आरक्षण मिळवून देईन आणि तुमच्या अध्यादेशानंतर त्यांनी सांगितलं की माझा आता शपथ सुटलेली आहे मी मराठा समाजाला आरक्षण दिले मग आता हा संपूर्ण अध्यादेश जो आहे तो कायद्याच्या पेच प्रसंगात अडकणार आहे मग त्यांची शपथ पूर्ण झाली आहे का म्हणतो शपथ सुटली म्हणजे ती जे भर भाषणात बोलले माध्यमांच्या बाईटमध्ये बोलले नंतरच्या बोलले ते तसा काही प्रश्न उघडावा

आमच्या बाजूने गेले ना तेव्हा म्हणून तुम्ही उलट सांगितलं मी खापा खापा भेडून त्याच्यावर पाटील साहेब पाटील साहेब सहा दिवस उपोषण चालतंय सोळा पासून अंमलबाजी काय हरकत नाही पण उपोषण दहा वाजता तुम्ही काल असं म्हटलं की मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यासाठी हा कायदा केलेला आहे की सगळ्या मराठ्यात न्याय मिळा एक उपमुख्यमंत्री फडणवीस सुद्धा असं म्हणाले की दिल्लीपर्यंत जाऊ पण मग तुमचा सरकारवर विश्वास नाही का अध्यादेश काढला राजपत्र काढलं आता त्यांनी सोळा तारखेपर्यंतची मुदत दिली तरी तुम्ही उपोषणावर अंमलबजावणी दोन स्टेटमेंट तुमचे काम एक जण का दिल्ली पर्यंत जाणार आणि एक जण जाणार नाही तुमचे दोन स्टेटमेंट काम याच उत्तर द्या असं का आपण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि कोण तुम्ही सांगायचं की आम्ही पर्यंत जाऊ तुमच्या सरकार मधले अर्धे लोक आमच्या बद्दल शंका तुम्हाला तुमच्याबद्दल आम्ही काय घेऊ नये आम्ही दहाचं पुढे ढकलतो तुमचं एकतर्फे स्टँडर्ड का नाही मग असं का आमच्या बद्दलच असं का वागायचं तुम्हाला कायद्याबद्दल तुमच्या जे आता काहीच होत नाही या मार माहिती कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही तुमच्या दोन स्टेटमेंट बद्दल बोललो आहे अनेक जण व्यक्त आहेत की फसवणूक झाली म्हणून फसवणूक झाली त्यांची बरोबर आहे त्यांचं काय त्यांना काही मिळत नाही माणसं फसवणूक नाही झाली त्यांची मुख्यमंत्री त्यांना काही मिळालं नसत पद मिळालं नसत पैसे मिळाले नसतो कायद्यात असून ते नाही मी स्टेटमेंट बद्दल बोलतो दोन स्टेटमेंट आहे त्यांची याबाबत मग आम्ही सोळाला बसते आम्ही आधी सुरू केला आम्ही पण आम्ही चालत नाही का आधी अंमलबजावणी तातडीना करावी यासाठी आमचा आधी चालत नाही का तुम्हाला जर एकच एकच व्यक्ती पाहिजे असला करोडांनी मराठी पाहिजे नसले तर आमचा नाव इलाजेल तुम्ही दोन स्टेटमेंट करता कस काय आम्ही तुमचा काय समजेल कारण गोर गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे मराठ्यांच्या गोर गरिबांचं कल्याण झालं जे कोण म्हणते काही मिळालं नाही त्यांचं खरंही त्यांना नाही मिळालं कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच हा लढा गोर गरिबांसाठी अध्यादेश <stit> काढल्यानंतर त्याच कायद्यात रूपांतर झाल्यावर अंमलबजावणीचा विषय येतो आधीच अंमलबजावणी कशी होईल त्याला अधिवेशन घ्यावं लागेल अधिवेशनामध्ये कायदा मंजूर करावा लागेल अध्यादेशाचा आणि त्यानंतर अंमलबजावणी आम्ही पण तेच म्हणतो ना, ना। आमचं म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आम्ही सोळा पर्यंत काही बोलणार पण नव्हतो तुमच्या दोन स्टेटमेंट काय यायला लागले अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतर कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागतं त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही कुठलाही एखादा लायसन्स जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची आधी सूचना अगोदर काढायला लागते नंतरच लायसन्स दिलं जातं इथपर्यंत आमची समज आहे ना आमची समज नाही असं नाही तुम्ही आम्हाला अडून भूमिकात शब्द वापरायला लागला म्हणून आमचं नाव दहा दहा फेब्रुवारीला तुम्ही एकीकडून तुम्हीच काय आता बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे काय तेच सिद्ध करण्यासाठी दहा फेब्रुवारीला अमरणपशी सुरुवात अशा प्रकारे स्टेटमेंट केले जातात दोन वेगवेगळी स्टेटमेंट का केली जातात असं तुम्हाला तेच दहा तारखेला जा त्या जानेवारीला अमरणपशी सुरू केलं सिद्ध सायद बहिन मला दिल्यावर महाडोक देखली व्याख्या होत आणि आमच्या अभ्यासाक सह्यात काही बुकलं नव्हतं आमचं त्या दिवशी त्यांनी सांगितलं ह्याच हो याच्यावर थांबा था का म्हणजे तिकडे फेकून दिले सह्यावर पण थांबत आण तुम्हाला राजपत्रित त्याचा जो वादेविषयी तो काढायला लागणार आहे आम्हाला कायदा पाहिजे कायद्याशिवाय आम्ही मराठी मागे जाणार नाही त्यासाठी आण मराठी मी कायदा घेतला त्याच वेळेस मागे गेले याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे त्यातच गैरसमज नाही फक्त दोन स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी कारण अंमलबजावणी तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या सगळ्यांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही सोळा तारखेचा किस नाही पडला का सोळा तारखेचा सोळा तारखेचं कुणाच्या लक्षात नाही का मी सोळा तारीख नाही नाही दोन ते आम्हाला जर सकट आरक्षणाचा अर्थ काय लावत तर सकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याचा अर्थ तुम्ही काय लावताय त्यांनी नाही म्हटलंय काय म्हणतो नाही पण मग पाटील भेज्यामध्ये असं होत आहे का की मुख्यमंत्र्यांना या सगळ्यांचं श्रेय गेलेलं आहे आणि याबाबत विरोधी पक्षाच्या नेत्याने देखील हे मान्य केलेलं होतं अगदी प्रकाश आंबेडकर देखील म्हणाले की मुख्यमंत्र्यांना हे हिरो ठरलेले आणि बाकीचे नेते हिरो ठरवले आहेत भाजपला मोठा फटका आहे आणि म्हणून आता भाजप पुन्हा एकदा या हा डाव फाकताय का किंवा ह्या पद्धतीची चर्चा घडवून आणतय का नाही मग लवडून भाव टाकल्या ना मग लवडून आमचं पण नेत्यांनी श्रेय केलं बस का फायनल हे करण्याच्यावरती मोठमोठे घटना तर मी बोलले त्या कायद्यावर याला काहीच होत नाही पण आम्ही सत्य नाही हे बघा लोकशाहीचं अत्यर काय असत सत्तेचे तुमच्या अंगात रग असतो तर त्याला पर्याय त्याचे जनमताचा रेटा जनता आम्ही सावध आहे आम्हाला लोकसेना अधिकार दिले आम्ही आंदोलनातून मिळणार पण याला धक्काय लागू देणार नाहीत अंमलबजावणी करण्यासाठीच हे संघर्ष आहे दोन स्टेटमेंट साठी कायद्यासाठी नाही कायदा समितीवर पूर्वी तुम्ही फार खुश होता आता काय झालं शिंदे समिती काम करत नाही असं शिंदे समितीला सांगितलेलं असताना शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये आता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये मराठवाड्यात नोंदीच सापडत नाही मराठवाड्यात हे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावी सुद्धा वाचत नाहीयेत कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा तुम्ही बघता का मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं इथपर्यंत खायचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्तांना सांगायला लागतं विभागीय आयुक्त लक्ष खायचे आणि मग ते मध्ये ते घे आणि दुसऱ्याशी प्रमाणपत्र मिळतो अगोदर तो दिन दिन ना पळायला ते साक्षाल फेपरीच परवाचं उदाहरण आहे तिथल्या माणसाचं एका माणसाच मला नावात आठवण पण अडचू नावी त्यांचं बोलते बहुतेक त्यांचं कुणबी नोंद सापडलेली कुणबी नावाच स्पष्ट नाव देत नाही विभाग आयुक्त साहेबांना सांगितलं त्यांनी सांगितलं मग आता कसे मिळायला लागल्या ही काय सिस्टम चालली गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्या त्या कशा नेमल्या तेही काम करत नाही मग त्या नेमल्या कसा आम्हाला असं लावायला आणखी कित्येक तरी ग्रामपंचायत असेल की चौपन्न लाख म्हणून तिच्या सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते लावणं गरजेचं आहे कित्येक तरी ग्रामपंचायती नाही कित्येक तरी गावात आणखी शिबिरं झाली तुम्ही शिबिर कशाला नेमले शिबिर कशासाठी घ्यायला लागला ते लोकात प्रबोधन व्हावं अर्ज कसा केला का पाहिजे काय केला पाहिजे तुम्ही सांगा ते म्हणजे ते दंडे दिल्या त्या दंडाला मिळत लागणार ना काय म्हणा ते फक्त म्हणजे ग्रामपंचायत पुढे जाण होत अर्ज समजून सांगितलं का भरायचं काहीतरी तुम्हाला दिला दिवस दोन दिवसात घेऊ ते काय साधा विषय असं म्हणते ते दोन दिवसात मराठा आंदोलन ओबीसी आणि मराठा असं महाराष्ट्रात वाद निर्माण होतो याबद्दल काय म्हणणं आम्हीच ओबीसी तर वाद पुन्हा सांग करता पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब लक्ष्मण हाके चे नेते आहेत त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय त्यामुळे तुमची आणि त्यांची म्हणजे आपली भेट आता सुप्रीम कोर्टात होईल कसं बघतं हे स्टेटमेंट ओबीसी लक्ष्मण हाके ओबीसीचे नेते पाटील साहेब एक प्रश्न असा आहे सरकारचं हे अधिवेशन शेवटचं ठरणार आहे तुम्हाला अशी भीती वाटते का अध्यादेश केला रूपांतर राहिले बाकी जर सगळ्या मागण्या राहिल्या तर हे शेवटचं नाही दबाव निर्माण करण्यासाठी नाही हे उपोषण करत मी आणि भीती वाटते म्हणून पण नाही अंमलबजावणी होऊन गोरगरीब मराठ्यांना ज्यांना नोंदी मिळाल्या नाही त्यांना प्रमाणपत्र जावेत म्हणून त्या मरुषणे अंमलबजावणी तातडीनं करावीत म्हणूनही बाकी काय नाही दोन दोन स्टेटमेंट म्हणून त्याप्रमाणे कारण महाराष्ट्र राज्याच्या अधिकारातला विषय आहे विषय त्यामुळे केंद्राच्या अधिकारातला हा विषयच नाही तिकडे जाऊन काहीच उपयोग होणार बैठक वगैरे नाही नाही आमची पण आहे अभ्यासा तुम्ही असं म्हणताय पाटील साहेब तुम्ही असं म्हणताय की दोन प्रकरणामध्ये आता फसवणूक झाल्याचं पाहायला मिळते एक म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेगळा बोलत आहेत मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला आणि तो गुलालाचा अपमान देऊ नका म्हणजे ही एक फसवणूक वाटते आणि दुसरी म्हणजे गुन्हे मागे घेण्याबाबतचे तुम्ही देखील ते बोललात की साडेतीन महिन्यापूर्वी तरी शब्द दिला होता आणि आता पुन्हा फडणवीस वेगळं बोलतायत की जे जागो झाले कुणाला इजा पोचवले तर ते गुन्हे मागे घेतले म्हणजे सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने एकीकडून गोड बोलायचं एकीकडून वाकडं बोलायचं असं काही करून तुमची फसवणूक केली असत अशी भावना तुमच्या मनात आहे का ते मोड वाकडं सरकार बोलत ते दहा तारखेला कार्यक्रम पण मी खरं सांगतो मी आमच्या आईकाडच्या बांधवांना माहिती आहे नाही बोलत पण रायगडाच्या पायथ्यात सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आत्ताही विश्वास फक्त ते दोन स्टेटमेंट एकच कमी करते मूर्ती मिळालं या काय कीच करते नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास पण काय की त्यांना काय होते का नाही त्यांचा मोर्चा बघितला की लगेच बदल आमचा बघितला की बदल असं काही खबर मोर्चा कोर सुरू ठाव का असं लग्न पण मग आता तुम्ही ह्या जे काही दहा तारखेपासून आवडून सुरू करता हे शेवटचं किंवा अंतिम टोकाचं असेल असं आहे शेवटचा आता हे शेवटचा अंमलबाजी त्या कायद्याची करण्यासाठी कायदा बांधलाय त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे आणि या सगळ्या मागण्यासाठी एकदाच तुकडा नाही नाही दोन उपोषणानंतर तुम्ही मुंबईकडे निघाला गेलात तसं उपोषण आहे की दुसरा काही आंदोलनाचा मार्ग नाही का स्वीकार काय करत नाही मराठी काय चीज आहे ध्यान भाई आमच्या आंदोलनाच्या वेळेस असं म्हणाले होते की तुम्ही उपोषण नंतरवलीमध्ये करणार आणि प्रत्येकाला गावागावांमध्ये उपोषण करायला सांगितलं होतं किंवा आंदोलन करायला सांगितलं होतं गावबंदी करायला सांगितलं वगैरे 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 तोच सिद्धांत

तुमचे तुमचा कसा नोकर वर घेऊन होतो तसे सकाळी आम्ही असे टप्पे पाडले तुम्ही चार वाजून घेणार दहा वाजून घेणार आणि तेच सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखाने कोटीना पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला मराठ्यांच्या गोरगरीबांसाठी हा कायदा प्रचंड मोठा आणि महत्वाचा आहे भविष्याचा याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे अंमलबजावणीसाठी या हे अमरावशी जानेवारी मुद्दे तुम्ही मांडले नाहीत का हो मग त्यावेळेस काय म्हणले सर कायदा खूपचा फोन बनवलाय आहे पंधरा दिवस त्याच्यावरती तज्ज्ञ झुंजत होती याला काहीच होत नाही आणि आमची तज्ज्ञ आता त्याच्यावरती तीन वाजेपर्यंत अभ्यास केलेला आहे एका एका एक शब्दाचा किस पाडलेला त्यांनी सुद्धा आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत जरी आज पत्रकार बंधू म्हणून असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथे बघायला होता की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासाकर त्याच्यावर अभ्यास केला त्या कायद्याबद्दल शंका नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो तो कायदा आता पुढे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला पुढील काय करू शकत नाही पण तुमचे दोन स्टेटमेंट का, दो का। मिंटा, एक मिंटा, एक मिंटा, तुम्ही असं म्हणला होता की एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातला आश्वासन दिलेलं आले मग आता देवेंद्र फडणवीस म्हणजे नाव लिहूनच बोलायचं झालं तर देवेंद्र की ओबीसी आरक्षणाला कुठे धक्का लागून येणार नाही गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल म्हणजे सरकारमध्ये दे देखील आता या मुद्द्यावरून झालेलं पाहायला का आहे सध्या तरी दिसतंय पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारी लोकपोषण बसल्यावर ते क्लिअर करते कारण आमचे हे बघा आमचे लेकर वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आम्हाला लोकोशन महत्वाचं नाही किंवा जीवाची कुठं बाजी लावणं भिजी लावणं हे महत्वाचं नाही समाजाच्या पोराचं हित कुठे हे आमच्यासाठी महत्वाचे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांत गरजेचं त्यावर नाही म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येते त्याबद्दल आम्हाला सावध राहणार नाही कायद्याबद्दल काही होत नाही कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही मी मेल्याच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही पण पाटील साहेब तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं आहे का तुम्हाला दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही आमच्याकडे आलेले आम्ही नाही पण फडणवीस तुम्ही दोन जगा मंत्र्यांचं म्हणलं नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहेत त्यांच्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे स्टेटमेंट दोन नेते कोण आहे स्टेटमेंट सर काय म्हणले तुम्हीच सांगितलं ना मला नावात काय त्याच्यात काय त्याची मी दुस म्हणे का गोळ्या घालणार का मेका मेका त्यांनी म्हणले की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे एक इकडून आम्हाला तुमचा माणूस तुमचा सह्याचं पत्र देतोय त्याच्यावर सह्या आहे का नाही मी आणखी कोणाकडे बघितलं नाही पण नाही म्हणत मी बघतो त्याच्यावरती आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी दुसरा दिवस आणि तुम्ही म्हणत केंद्रापर्यंत जाईल म्हणजे काय मराठीची गरज नाही तुम्हाला तुम्हाला मराठीचं वाटू करायचं आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कुणा सांगतो वेग समज नको कायद्याला कोणाचे काहीच होत फक्त दोन स्टेटमेंट बद्दल वर्ल्ड नीट आणण्यासाठी की दहा तारखेची घोषणा करावी लागते मला मी केली आता मी ओबीसी नेत्याला सरकार भीती तुम्हाला वाटते का त्यांचे त्यांना माहिती घाबरेल काय कळत ताटकून हे टाकते काय काय करायचं घाबरून येते तिकडे त्याच बाजारात जाय म्हणा काय त्याने दोन स्टेटमेंट का फक्त त्या स्टेटमेंट दोन स्टेटमेंट का एक एक गुण एकाला द्यायचं आणि एकाला असं करायचं पुन्हा मग मी त्या त्या दिवसाने गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही तुम्हाला जडलाय जर म्हणताय तर आज्यादेश काढताना कॅबिनेटला विश्वासात घेतलं गेलं नाही मुख्यमंत्र्यांनी विश्वासात घेतलेला नाही त्याला काय माहिती आहे तिथं ते इकडं तिकडं घेतलं नाही याला विश्वास नाही त्याला घेत नाही तुम्ही घेत नाही तर तर अमरुन उपशन आणि चौथा की आपण ज्या केशेस मागे घ्यायचं अंतरवाली सह महाराष्ट्रातलं आणखी नाही चार दिवस उलटून गेले तरी ही झालेलं नाही कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे तात्काळ याचा नेमका अर्थ काय कारण तुमचे वेगळे सरकारच्या मा माध्यमातून स्टेटमेंट येतील त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका काही कळत नाही आहे म्हणून त्याही तुम्हाला सगळे दहा फेब्रुवारीच्या आत मागं घ्यावं सगळ्या नसतात ते अमरोणपोषण त्यासाठी सुरू राहणार आहे चौथा मुद्दा आहे की हैदराबादचं जे गॅजेट ते आणखीनही नाही समितीनं ना चार दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंज येईन तिथं तिथं तरी ह्या गोष्टी झालेल्या नाहीत आणि प्रमाणपत्र सुद्धा जे सगळे सगळ्यांच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं येतं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे त्याची अर्ज दाखल झालेली असताना ही प्रक्रिया सुरू झालेली नाही मी आत्तापर्यंत माहिती घेतली आतापर्यंत म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत आत्ता अर्ज स्वीकारले त्याचं पुढं काही होत नाही त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीनं अठराशे चौऱ्याऐंशीचं स्वीकारलेलं नाही समितीनं ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणनाही आपण ती स्वीकारावी कारण शिंदे समितीकडे देणं ते अत्यंत आवश्यक आहे एकोणीसशे दोनचं गॅजेट किंवा जो दस्तावेज तोही आपण घ्यायला पाहिजे तोही घेतला नाही हे चार मुद्दे महत्त्वाचे आहेत ओबीसी आयोगाचा यावर जाणं गरजेचं आहे सगळे सोये हा जी आपण अध्यादेश आदे राजपत्रित आदेशिक अधिसूचना आदेश दिल्या ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणार आहे त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाही त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही कारण त्यात गोरगरिबांच्या मराठ्यांचं पोरांचं कल्याण त्या अध्यादेशात त्या कायद्यात झालेल्या एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसते त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे त्याच्या सह्याचं पत्रसुद्धा आमच्याकडं तेही आम्ही दहा तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे कारण तुम्ही एकीकडून सगळ्यांनी मिळून सगळी सोयऱ्यांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंतसुद्धा जाऊ एकीकडून मग सर बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं फक्त याचिकावर माझं मराठा समाजाला आता एक तो आव्हान हे सहा मुद्दे याच्यासाठी दहा तारखेला आमरण उपोषण सुरू होणार आहे कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे याच्यासाठी हे आमोरण उपोषण दहा फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे सरकारच्या हातात आणखीनही दहा दिवस आहेत त्यांनी ती अंमलबजावणी करावी पंधरा दिवसाचा त्यांचा वेळ आहे ते पूर्ण होतोय नऊ तारखेला त्याच्यामुळं दहा तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाही पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याचा दुसरं सहन करू शकत नाही म्हणून सरकारला आणि मराठा समाजाला विनंती आहे ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलं घेते त्यांचे अर्ज दाखल करा अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही मराठा समाजातल्या घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्याचं आरक्षण मिळाल्याशिवाय मी हे पावले मागं सरकार तुम्हाला मागे शब्द दिला होता आत्ताही दिला मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणारसुद्धा नाही मराठवाड्यात काही नोंदी सापडतात काही ठिकाणी जळीत काही ठिकाणी दस्तावेज सापडत नाही असं म्हणलं जातं परंतु सापडो अथवा न सापडू या सगळ्या सोयऱ्यामध्ये मराठ्यांचं एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही इतका मोठा कायदा हा मराठ्यांच्या गोरगरीबांच्या लेकरांसाठी जे विरोध करतो त्यांच्यासाठी आहे परंतु गोरगरीब मराठ्यांसाठी हा कायदा खूप मोठा आहे गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे कारण हा कायदा आणि मुंबईला गेले त्यांनीचा मोर्चा जो लढा होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून होता आणि आता त्यांच्यासाठी कायदा पारित झालेला आहे त्याला धक्काही लागत नाही आपणही या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना मी हा जोडून विनंती करतो की तुमचे म्हणणे सोयरे ही व्याख्या याची तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय दोन वळी द्यायची ते म्हणून त्या पंधरा दिवसात मांडावं हो। जेणेकरून तो कायदा मजबूत होईल आणि आपल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल आता याच्या पलीकडचं सांगतो आणि थांबतो की पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहिती परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराची पाठीशी खंबीर उभा राहणारे प्रत्येकाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी हसणार नाही कोणात गैरसमज कोणी करून घ्यायची गरज नाही हे मराठ्यांनी लक्षात ठेवावं आणि सगळ्यांनी कुणा तशी काहीतरीच एकजूट ठेवावी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आणि सगळे स्वराच्या कायद्याची अंमलबजावणी पंधरा दिवसाच्या आत केल्याशिवाय मी थंड बसणार नाही शब्द महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी आणि थांबतो नाही काय मला माहीत नाही परंतु डबल महाराजांची भेट माझी नाही मला माहीत नाही परंतु आणि समाजाची किंवा मग नाही टाकायचं समाजाच्या अंबळ बस एवढंच करायचं धन्यवाद